दौलताबाद येथे ईद उल फित्र उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासून मोठ्या संख्येने लोक नमाज पठण करण्यासाठी माळीवाडा येथील ऐतिहासिक शाही ईदगाह येथे नमाज अदा करण्यासाठी जमा झाले होते. सकाळी नऊ वाजता नमाज अदा करण्यात आली.
ही नमाज दौलताबाद जामा मस्जिदचे इमाम हाफिज सैफुद्दीन यांनी कुतबा पठण करून नमाज पढवली. नमाजनंतर सामूहिक दुवा करण्यात आली. अल्लाहकडे जगात सुखसमृद्धी नांदो, शांततेच्या मार्गावर चला, एकमेकांमध्ये भाईचारा राहो, एकमेकांवर प्रेम असो, तरुण पिढीला व्यसनमुक्ती मिळो, महिलांना आदर मिळो, आई वडिलांची सेवा घडो, गुन्हेगारीपासून मुक्ती मिळो अशी दुवा करण्यात आली. ईद नमाजसाठी दौलताबाद, अब्दीमंडी, माळीवाडा परिसरातील लोक सहभागी झाले होते. नमाजसाठी येणाऱ्या लोकांना दौलताबाद पोलीस निरीक्षक रेखा लोंढे, उपनिरीक्षक कृष्णा घायाळ आणि कर्मचाऱ्यांनी गुलाबपुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी सरपंच सय्यद हारून, उपसरपंच जावेद शेख, ग्रामपंचायत सदस्य सय्यद मतीन, सय्यद शेरू, सय्यद रईस, शेख बाबा, इस्माईल पठाण, सय्यद जमील शेख, मुख्तार शेख लाला, शेख जफर, सत्तार लोखंडवाला आदींची प्रमुख उपस्थिती होती. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.